जय श्रीराम, जय श्रीराम. नमस्कार नमस्कार मित्रांनो, Desk Marathi यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास अयोध्येतील 22 जानेवारी 2024च्या कार्यक्रमासंबंधीचा आहे आणि 22 जानेवारीला कितीतरी कालखंडानंतर पुन्हा एकदा आपल्या विश्वातील एक आनंदाची गोष्ट म्हणजे श्रीराम मंदिर, अयोध्येतील राम मंदिराचा जो कार्यक्रम आहे, प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे, तो 22 जानेवारी 2024ला म्हणजेच येणाऱ्या पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत 2080 सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 या शुभदिनी प्रभू श्रीरामांचं नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून तिची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्या कार्यक्रमानिमित्तचा आजचा हा व्हिडिओ. हे मंदिर कसं असणार आहे, या मंदिरात नक्की कोणत्या मूर्ती असणार आहेत, या मंदिराची उंची किती असणार आहे, लांबी किती असणार, रुंदी किती असणार आहे, एकूण क्षेत्र किती असणार आहे, या मंदिराच्या सभोवताली कोणती कोणती मंदिरं असणार आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला देणार आहे. मी एक साधा रामभक्त प्रभू श्रीरामांच्या चरणी लीन होऊन आपल्या सर्व रामभक्तांना 22 जानेवारी 2024च्या या कार्यक्रमाच्या संबंधीची माहिती आणि या मंदिरासंबंधीची माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून श्रीराम मंदिराची माहिती मी आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देत आहे. 22 जानेवारीला सर्वांनी हा जो उत्सव आहे तो अगदी दिवाळी प्रमाणे साजरा करूया आणि आपल्या भारताची राम मंदिराची शोभा या कार्यक्रमाची नक्कीच वाढवूया. तर पाहूया श्रीराम मंदिर अयोध्येमधील जे नवनिर्मित मंदिर आहे त्याच्याबद्दलची माहिती. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम मंदिराची जी माहिती आहे ती आपण सांगितल्याप्रमाणे पाहणार आहोत. हे मंदिर कशा स्वरूपाचं असेल, कशा स्वरूपाचं आहे, कशा स्वरूपाची याची रचना आहे, याची थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे मंदिर जे आहे ते मंदिर पारंपरिक नागर शैलीत बांधलेलं आहे. या मंदिराची पूर्व पश्चिम लांबी जी आहे ती 380 फूट आहे आणि रुंदी 250 फूट आणि त्याची उंची जी आहे मंदिराची ती 161 फूट अशी आहे.
हे मंदिर 3 मजली आहे. प्रत्येक मजला 20 फूट उंचीचा आहे आणि मंदिराला 392 खांब आणि 44 दरवाजे आहेत. भूतल गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालमूर्ती स्थित आहेत आणि प्रथम तल गर्भगृह जे आहे श्रीराम दरबार आहे. नृत्य मंडप, रंगमंडप, गूढ मंडप, सभा मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे 5 मंडप या मंदिरात स्थित आहेत. खांबावर तसेच भिंतीवर विविध देवदेवतांच्या तसेच देवागणांच्या मूर्ती आहेत. मंदिरात 32 पायऱ्या चढून 16.5 फूट उंच पूर्व दिशेच्या सिंहासन द्वार जे आहे ते सिंहासन द्वारातून प्रवेश होईल. दिव्यांग तसेच ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना रॅम्प तसेच लिफ्टची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. मंदिराच्या चहूबाजूला आयताकृती प्राकार आहे आणि त्याची लांबी जी आहे ती 732 मीटर आणि रुंदी 4.25 मीटर आहे. प्राकाराच्या चारही कोपऱ्यांमध्ये 4 मंदिर आहेत आणि भगवान सूर्य, भगवान शंकर, श्री गणेश, देवी भगवती तसेच दक्षिण बाजूस श्री हनुमान आणि उत्तर बाजूस अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. मंदिराजवळ पौराणिक काळातील सीताकूप आहे. श्रीराम मंदिर परिसरात महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्ती, निषादराज गृह, माता शबरी आणि देवी अहिल्या यांची मंदिरं प्रस्तावित आहेत. नैऋत्य भागातील नवरत्न कुबेर टीला येथील शिवमंदिराचा जो जीर्णोद्धार आहे तसेच रामभक्त जटायूची स्थापना देखील करण्यात येणार आहे. तर ही श्रीराम मंदिराची अगदी पायाभूत माहिती आहे. तर 22 जानेवारी 2024 या दिवशी या श्रीराम मंदिराची अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठेची जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या दिवशी देवांची कृपा होण्यासाठी आपल्या घरासमोर जे काही करायचं आहे ते आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या डेस्क मराठीच्या चॅनलच्या माध्यमातून प्रभू श्रीरामांची जी माहिती आहे ती आपल्याला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा आणि माहिती जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. जय श्रीराम, जय जय श्रीराम.